प्रभाग क्रमांक नऊ ड मधून ऍडव्होकेट सुरेश गायकवाड हेच विजयी होतील असा विश्वास शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी व्यक्त केला.
प्रभाग क्रमांक नऊ ड मधील महाविकास आघाडी शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांच्या प्रचारार्थ उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी कर्णिकनगर भागातील महिलांशी संवाद साधला. यावेळी अस्मिता गायकवाड यांनी प्रभाग क्रमांक नऊ ड मध्ये ॲडव्होकेट सुरेश गायकवाड हेच विजयी होणार असून या भागातील नागरिकांच्या अडीअडचणींना आम्ही नेहमीच पुढं असतो, त्यामुळं येथील जनता आम्हालाच निवडून देईल असा ठाम विश्वास अस्मिता गायकवाड यांनी व्यक्त केला.
हा सगळा नऊ नंबर प्रभाग हा आमच्या सगळा म्हणजे मी पहिल्यांदा एकोणीसशे सत्त्याण्णव साली मला आशीर्वाद देऊन ज्या सगळ्या माझ्या माता भगिनी या आणि माझे सगळे बंधू यांनी मला इथं निवडून दिलं. नगरसेविका म्हणजे काय हे पण मला माहीत नव्हतं. मी बावीस वर्षाची होते त्यावेळेस या भागातल्या सगळ्या नागरिकांनी माझ्यावर विश्वास ठेवला, माझ्या कामावर विश्वास ठेवला आणि मला निवडून दिलेलं होतं. त्यावेळेस त्यांना फक्त मी माझ्या बोलण्यातच त्यांना फक्त वाटत होतं की हे नक्की काम करतील आणि त्यानंतर हा विश्वास गेले तीस वर्ष तसाच त्यांचा दृढ राहिलेला आहे आणि त्यामुळं आज सगळ्या माता भगिनी मला आशीर्वाद देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर इथं आलेले आहेत. त्यांच्या सगळ्या माता भगिनींची एक बैठक या इथं मी ठेवलेली होती आणि सगळ्या माता भगिनींचा आशीर्वाद घेऊन आज माझे पती ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, त्याचबरोबर दत्तूअण्णा बनपट्टे आणि आमच्या दोन दोन भगिनी की मा माकमताई आणि वासमताई या सगळ्या जणींचं पॅनल आहे आणि त्या सगळ्याजणं पॅनलमध्ये सगळेजण उभे आहेत निवडणुकीसाठी. तर महाविकास आघाडीच्या या सगळ्या पॅनलला या नागरिकांचा मोठ्या प्रमाणात आणि त्यात विशेषतः महिला भगिनींचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. मी खरोखर या सगळ्यांची ऋणी आहे आणि यांनी सगळ्यांनी ठरवलं की एक सुशिक्षित आहेत मोठ वकील साहेब, त्यांच्या हाकेला ओ देणारे आहेत आणि पक्षाने दिलेला स्थानिक उमेदवार म्हणजे एकमेव ॲडव्होकेट सुरेश गायकवाड साहेब आहेत, जे त्यांनी हाक मारलं की धावून येऊ शकतात.